मंडळी, काय आहे ना, व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं, किती जागी कॅमेरा सेटअप करावं लागतं, किती जागी कॅमेरा ठेवून उचलावं लागतं. बाप रे बाप. त्याच्या आधी माझ्या मोबाईलची हाल बेहाल होऊन गेलेली आहे, पूर्ण कचरा झालेला आहे माझा मोबाईल.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. मी सुनीता, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचं सगळं आवरलेलं आहे आणि मी डोक्यावर पाणी घेतले होते, तर केस असंच माझे वाळलेले आहेत आणि हा बोचका असंच ठेवलेला आहे. वजन झालेलं आहे, त्याला काढणार आहे आता. हे काम करेपर्यंत केससुद्धा वाळलेले आहेत आणि सगळं काम आवरलेलं आहे. आता मी जाणार आहे वरती, म्हणजे पेपर वगैरे कटिंग करायचे आहेत माझे, त्यासाठी मी वरती जाणार आहे. आणि मला खाली घरी आल्यावर खाली परत थोडं दीपावलीचं फराळाचं करायचं आहे, ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. जे मी बनवल ते मी तुमच्याशी शेअर करते. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि परत भेटूया छानशा व्हिडिओसोबत.
तर मंडळी, सकाळची सुरुवात झालेली आहे चहा घेऊन. तर चहा घेतलेला आहे, भाजीला कांदे वगैरे कापून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी किती जाड फोडी कापून घेतलेला आहे आणि थोडेसे मिरच्या पण टाकून त्याच्यामध्ये छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेला आहे. अमेझिंग प्रोडक्ट आहे हा, मला तर प्रचंड आवडलेला आहे. तर इथं दूध ठेवलेलं आहे, इकडे चपाती बनवायला तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि लगेच चपाती करून घेणार आहे. तर बघू शकता, तर माझं इथं एवढं सगळं जे काम होईपर्यंत माझे केस पूर्ण वाळले होते. तर सगळं किचनचं आवरलं आणि माझी मैत्रीण आहे, ती साऊथ इंडियन आहे. आता ते बंगल्या, सॉरी, आता ते बिल्डिंगमध्ये राहायला गेल्यात. तर ती मला म्हणली, खूप दिवस झालं म्हणली होती, मलाही कामामध्ये हो झालंच नाही तिला. तर आमच्या इकडं मार्केटमध्ये अशी टॉवेल भेटतात, तर खूप छान टॉवेल आहेत ते, किचन वगैरे साफ करायला वगैरे तिला लागतात. तर ती मला सांगितली होती, ते जाऊन आणले.
म्हणजे आधी जवळ राहायचे, आता टिळकनगरला बिल्डिंगमध्ये दुसऱ्या राहायला गेल्यात. तर त्याच्यासाठी तिला जे आहे मार्केट जे आहे आमच्या इकडचं माहिती आहे, ते मला द्यायसाठी सांगितली होती. तर असं मंडळी इथं
आणि जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे, तर खूप सारे कपडे होते मंडळी, काय सांगू तुम्हाला, भयानक कपडे होते. दीपावलीचं वगैरे सगळं सज्ज कवरं येते, मुलांची टावेलं सगळं काही काढून एकाच दिवशी सगळं मी भरपूर कपडे धुवले होते. सकाळपासून मशीन लावलेलीच होती. आणि इथं बघू शकता की फ्रीज जे आहे पूर्ण चकाचक करून घेतलेला आहे बाहेरून आणि बाहेरचं पाणी जे आहे मला इथलं काढायचं आहे. हे प्रत्येक 8 दिवसाला पाणी भरतोच भरतो, याला काढणं हे भागच आहे आपल्याला, तर पाणी हे काढावंच लागतं. असं माझं फ्रीज खूप छान आहे, मला खूप हेल्प झालेली आहे आणि माझं सामान ठेवायलासुद्धा परफेक्ट मॅनेज झालेलं आहे. कारण माझा यश जसं बोलला होता ना, मम्मी हे आपल्याला परवडल, तर त्याच पद्धतीनं हे सामान <laughs> ठेवायला मला खूप छान. आधीच म्हणला होता तुला बस नाही होणार मम्मी, छोटं नको घेऊ मोठंच घे म्हणत होता तो. तर तो चॉईस केलेला आहे की एवढं आपल्याला सुटेबल आहे मम्मी. तर खूप छान आहे, मला तर खूप छान हेल्प झालेली आहे फ्रीजची पण. तर बघू शकता मंडळी, इकडे किचनचं जे आहे खूपच हाल म्हणजे झालेली आहे, कारण एक हातानं मला भांडे वगैरे केसात वगैरे हात घालता बिलकुल आहे ना. मी खरं सांगू मंडळी, म्हणजे खूप दिवस झाले मी केसाच्या आतमध्ये हात घालावं म्हटलं तर मला होत नव्हतं, कारण हे जे मला सुई लागलेली आहे ना भयानक आतमध्ये घुसली होती. तर मी खूप दिवसांनी डोक्यावरनं आंघोळ केलेली आहे खरं तर. तर बघू शकता मंडळी, आणि ह्या मी जे काल शेअर केलेलं आहे व्हिडिओमध्ये ते सगळं सत्य आहे मंडळी, कुठेही मी खोटं बोललेलं नाही. कारण मला कुठंही काही झालंच नव्हतं, पू भरलं नव्हतं, रक्त काळं झालं नव्हतं, काहीच झालं नव्हतं. तरीसुद्धा डॉक्टर मला असंच भीती घालत होते, नख काढावं लागल, मधलं काळं झालेलं रक्त बाहेर काढावं लागल, सगळं घाण मधली काढावं लागल, त्यासाठी हे करावं लागेल असं सांगत होते. तर मी कसं पळून आले तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं नसेल तर व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तर नक्की व्हिडिओ जाऊन बघा मंडळी. आणि माझा बोट आता खूप छान झालेला आहे. तर मी जास्ती करून बघा खूपच लागलं होतं म्हणून तांदूळ आणायला लावले होते यशला. आणि रोज आम्ही भात, वरण, पापडं हे कंटिन्यू माझ्या घरी स्वयंपाक हेच झालं होतं जास्ती करून. आणि इथं मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे, भाजी बनवून घेतलेली आहे, चपाती आत्ता बऱ्यापैकी बरं झालेलं आहे, नाहीतर माझी खूप भांडे वगैरे घासायला खूप हाल झाली होती. केसात तर बिलकुल हात घालता येतच नव्हता. त्यातल्या त्यात म्हणतात ना दोन मुलं आहेत तर मुलांसाठी हे काम करणं गरजेचं आहे. मुलगी असेल तर अजून एखाद्या वेळा कधी भांडे वगैरे देऊ, मुलं अजिबात काम करत नाहीत. आणि बघू शकता इथं मी चपाती जी आहे मला त्रिकोणच करायला येतात, जमता जास्ती करून. असं मला जास्ती गोल वगैरे येतात, पण मला जास्ती करून या चपात्या ट्रँगल शेपमध्ये खूप आवडतात आणि माझ्या मुलांनाही प्रचंड आवडतात. मम्मी आज अशी नाही केली चपाती असं बोलतात ते पण, जर मी नाही केले तर ते पण असंच विचारतात, मम्मी आजची चपाती अशी काय आहे असं बोलतात. त्यांना पण असे सॉफ्ट सॉफ्ट मोमो आणि मी थोडंसं जाड बनवते कारण आवडतात म्हणून. आणि तर पातळ पण बनवते, जाड पण बनवते, असं काही नाही. तर तांदूळ आणायला सांगितले होते, तांदूळ संपले होते, यश तांदूळ आणून बसला होता आणि त्यालाही थोडं फार व्हिडिओमध्ये घेत होते मी. आणि कारण ना थोडं चांगलं वाटेल ना तुम्हाला पण बघायला कधी कधी आलं तरी मुलं, म्हणून मी त्याला थोडं मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि स्वयंपाकाची महामारी माझी झालेली आहे हाताला बघत बघतच, कारण मला खूपच साबणाचं वगैरे, मला किचन स्वच्छ लागतं सगळ्यात मेन म्हणजे, साबणासारखं धुवत असते मी. तर तांदूळ आणला, ओरिओ बिस्किट आणलं होतं, दोघं छान असं एन्जॉय केलो आम्ही संध्याकाळ. कालचा दिवस माझा असा गेला होता मंडळी.
तुम्हाला काय वाटतं, मी सोशल मीडियावर असेच आले, मला पण काहीतरी करायचं आहे मंडळी. भरपूर त्यातल्या त्यात मला मुलांचं शिक्षण हे करणं गरजेचं वाटतं म्हणून
तर तेव्हा मी खूप भराट्यानं मला काही करायचं आहे. तर प्लीज तुमची साथ आणि तुमचा सपोर्ट माझ्यावर असंच माझ्याकडे राहू दे. आणि प्लीज व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करत जावा. आणि मंडळी संध्याकाळी नवरीची जे ब्लाऊज होते ती परत आणि मला ब्लाऊज दिली होती, कस्टमर येऊन ब्लाऊज देऊन गेले होते. आणि असा होता माझा कालचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमची प्रतिक्रिया नक्की. तांदूळ ओरिओ बिस्किट घेऊन आला होता, मस्त असं बसून ओरिओ बिस्किट खाल्लो. आणि कस्टमर आली होती आणि तिनं जे आहे ब्लाऊज देऊन गेली होती, तर हा ब्लाऊज पण मी तिला शिवून दिला होता, तोच मेजरमेंटला दिलेला आहे. तर असा होता आमचा कालचा दिवस.
आणि हो मंडळी, उद्याचा वेगळा व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ नक्की उद्याचा पहा.